माता, आज आम्ही निफाड तालुक्यामधील गोंडेगाव गावामध्ये आपले नळकेसचे भाऊ व आपले जे ऊसतोड कामगार का अं, सगळे कामगार आहे आज इथं आलेले आहे. तर त्यांनी सांगितलं, भाऊ तुम्ही इथं या, सोय नाही, आपण त्यांची राहण्याची सोय अशी या पद्धतीने केली आहे. तर तरी कारखानदार व ठेकेदार व मुकादम यांना विनंती आहे का या लोकांची पाण्याची, लाईटीची आणि अ, सुविधा व दवाखान्याची सुविधा करणं गरजेचं आहे. आम्ही प्रत्येक अ, स्थळावर जाऊन स्वतः चौकशी करतोय का आमच्या लोकांना जे ऊसतोड कामगार आहे, शबरी माता ऊसतोड कामगार संघटना आहे, त्यामार्फत आम्ही सगळ्याची चौकशी करत आहोत.
पुरा फिरायलेत ना.
अशा फिरावणार रे.
हा, सर्व यायला पाहिजे.
तर सर्वांनी जेवढे ऊसतोड कामगार असतील त्यांना स्क्रीनवर नंबर दिसल, तुमची काय अडचण असेल त्या त्या नंबरवर फोन करायचा आहे. आणि जसं आम्ही आज इथं आलोय, प्रत्येक ठिकाणी जे अ, अड्डा असेल त्या प्रत्येक अड्ड्याला जाऊन तिथं भेट देणार आहे. कारण आपली लेकरं, लहान लहान लेकरं बघा तुम्ही, यांची सोय झाली पाहिजे. वातावरण कसं आहे, दवाखान्याची सोय झाली पाहिजे आणि त्यांनी खाण्याची काही अन्नधान्य आणले असेल त्याची सोय करण्यासाठी आज आम्ही सगळे आपले नळकचे नळकेस सटाणा ता- तालुका, बागलाण तालुक्यामधले सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित झाले. तर असेच सगळ्यांनी एकत्र काय अडचण आली तर बिंदास फोन करायचा बरं का.
हो, चालेल चालेल चालेल.
हा? चालेल. जय आदिवासी, जय शबरी माता.